तर पुण्याच्या जुन्नर तालुक्यातील नारायणगाव सध्या पुन्हा एकदा चर्चेत आलंय एका कोट्यावधींच्या घोटाळ्यामुळे. या घोटाळ्यात सर्वसामान्य नागरिकांपासून ते सधन वर्गातील नागरिकांची फसवणूक झाली आहे. बिटकॉइनमध्ये गुंतवणूक करून दुप्पट परताव्याचं आमिष दाखवून या एकोणऐंशी जणांची कशी फसवणूक करण्यात आली, बघूया रिपोर्टमधून.
पुण्याच्या जुन्नरमधलं नारायणगाव म्हणजे सधनगाव. बागायती शेतीमुळे आर्थिक सुबत्तेतलं हे छोटेखानी गाव पुन्हा एकदा फसवलं गेलंय. बिटकॉइनमध्ये गुंतवणूक करून दुप्पट परताव्याच्या आमिषानं तब्बल सात कोटी पासष्ट लाखांचा गंडा घालण्यात आलाय. थोडे थोडके नव्हे तर गावातल्या तब्बल एकोणऐंशी नागरिकांची फसवणूक झाली आहे. यात शेतकरी, शिक्षक, व्यापारी यांच्यासह अगदी पोलिसांची फसवणूक झाली आहे. पीएलसी अल्टिमा कंपनीच्या माध्यमातून या नागरिकांना गंडा घालण्यात आलाय. या प्रकरणी पोलिसांत तक्रारही दाखल करण्यात आली आहे. चार एप्रिल दोन हजार बावीस रोजी नितीन शेळके यांना रोख स्वरूपात पाच लाख रुपये आणि ऑनलाईन दहा लाख रुपये गुंतवण्यास सांगितले. श्रीकृष्ण कॅटल फील्ड या कंपनीच्या नावे संगमनेरमधील खासगी बँकेतून राजेंद्र उपाध्याय यांच्यामार्फत दहा लाख रुपये ऑनलाईन भरण्यात आले. पीएलसी अल्टिमा कंपनीच्या मोबाईल ॲपद्वारे पंधरा लाखांची रक्कम डॉलरमध्ये कन्व्हर्ट करण्यात आली. त्यानंतर ते पैसे बिटकॉईनमध्ये गुंतवण्यात आल्याचं शेळकेंना सांगितलं. नितीन शेळके आणि इतर अठ्ठ्याहत्तर जणांकडून एक डिसेंबर दोन हजार एकवीस ते मार्च दोन हजार चोवीस पर्यंत सात कोटी पासष्ट लाख रुपये गोळा करण्यात आले. एक लाख रुपयांपासून ते पंचावन्न लाख रुपयांपर्यंत पैसे गुंतवणुकीच्या स्वरूपात स्वीकारण्यात आले. मात्र परतावा कधी मिळणार याचा तगादा लावताच नितीन पोखरकर यानं गुंतवणूकदारांना शिवीगाळ करून थेट जीवे मारण्याची धमकीच दिली. या प्रकरणी गुंतवणूकदारांनी नारायणगाव पोलिसांत तक्रार दाखल केली आहे.
सांगायचं म्हटलं तर खूप कॉन्फिडेंटली ते बोलत होते. त्यांनी कॉन्फिडन्सच विकला आणि ही लोक सर्वांना ज्ञात होती. इथली लोक बरेच वर्ष इथं राहत आहेत आणि काही त्यांचे इथं ऑफिसेस आहेत. या पद्धतीने लोकांनी विश्वास ठेवला. ते काय देत आहेत हे न पाहता त्यांच्याकडे लोकांनी पाहिलं आणि पैसा गुंतवला आणि त्यांनी फुल कॉन्फिडन्स दिला, तुम्ही काही करा, पैसे आज लावा आणि तुमचा पैसा हा डबल होईल आणि तुम्हाला दर महिन्याला काही ना काही अमाऊंट ती मिळत राहील. त्यांनी अशा पद्धतीने कॉन्फिडन्स विकल्यानंतर लोक प्रभावित झाली.
ह्या कंपनीमध्ये जर आपण आता फार्म घ्यायचा आणि कॉईन घ्यायचा, हे दोन्ही गोष्टी घ्यावे लागतात. जर हे दोन्ही घेतले तर आज जर आपण तुम्ही काही अमाऊंट गुंतवली त्याच्यात तुम्हाला कॉईन भेटणार. तो कॉईन भेटल्यानंतर तो तुम्हाला नेक्स्ट मंथपासून तुम्हाला ट्वेंटी फाय पर्सेंट किंवा फोर्टी पर्सेंट यांनी तुम्हाला दर महिन्याला चालू होणार. आता साहजिक आहे की एवढी गुंतवणूक केल्यानंतर एवढा सॉरी एवढा परतावा जर आपल्याला भेटत असेल तर मी काय माझ्यासारखा प्रत्येक व्यक्ती सुद्धा पैसे गुंतवायला तयार होतो. स्वतःचे पैसे नसेल तर माणूस कर्ज काढेल किंवा काही करेल. असे पण खूप उदाहरणं आहेत ज्यांनी इथं गुंतवणूक केलेली आहे.
काही गुंतवणूकदारांनी तर आपली जमीनही या भामट्यांच्या नावे करून टाकली. खरं म्हणजे नारायणगावात फसवणूक होण्याची पहिलीच वेळ नव्हे. याआधी Pearl India, Citrus Check In, Twinkle, PAN Card India Private Limited यासारख्या कंपन्यांनी नागरिकांची फसवणूक केली आहे. तर संपूर्ण देशात गाजलेल्या महादेव बेटिंग ॲप प्रकरणीही नारायणगावात काही महिन्यांपूर्वीच एक मोठी कारवाई देखील झाली होती. तरी पुन्हा म्हणजे जवळपास चौथ्यांदा हा प्रकार घडलाय. सध्या पीएलसी अल्टिमा कंपनीच्या नावे गंडा घालणारे आरोपी फरार आहेत.
ही जी फसवणूक होते तेव्हा आपल्या लक्षात येतं की आपण कुठेतरी या सगळ्या गोष्टी ह्या सगळ्या चाचपून पाहण्यामध्ये कमी पडलो. आणि नारायणगावमध्ये ही जवळजवळ दुसरी ते तिसरी घटना आहे आणि हा जो परिसर आहे हा सगळा बागायती परिसर आहे, सधन परिसर आहे. त्यामुळे या ठिकाणी अशा प्रकारचे जे काय आर्थिक गुन्हे करणारे लोक आहेत त्यांचं लक्ष या ठिकाणी जाण्यासाठी हे अतिशय उत्तम ठिकाण मानलं गेलंय. कारण दोन तीन चार वेळा इथे अशाच पद्धतीचे हे सगळे फसवणुकीचे गुन्हे समोर येताना दिसत आहेत. आता नारायणगाव पोलीस स्टेशनमध्ये हा गुन्हा दाखल झालेला आहे. नारायणगाव पोलीस स्टेशनमध्ये आपण संपर्क करण्याचा प्रयत्न केला, मात्र तिथले जे पोलीस अधिकारी आहेत त्यांनी माध्यमांसमोर बोलण्यास नकार दिला. आता हा एवढ्या मोठ्या प्रमाणाचा जो घोटाळा आहे तो खरं तर वरच्या मुख्यालयामध्ये दाखल होऊन त्याच्यावर कारवाई होणं गरजेचं आहे आणि ज्या पद्धतीने त्यांनी सांगितलं तसं न्यायालयीन लढाई देखील आता त्याची होईल आणि हा सगळ्या ज्या प्रकारावर आहे त्यांना न्याय मिळेल अशी त्यांना अपेक्षा आहे. Avinash Pawar, N D T V Marathi, Narayangaon, Pune.